एकादशी आहे आणि मी निघाले आळंदीला. देवाचा आशीर्वाद आहे, देवाची कृपा आहे आणि योग साधून आला आहे. आज जवळपास पाच ऑपरेशन होती, तरीसुद्धा सुट्टी मिळाली आहे आणि वारीसाठी आपण निघालो आहोत. आळंदीची वारी. खूप मोठा प्लॅनिंग होता. एक बस होती अक्षरशः जायला, पण ती कॅन्सल झाली आहे आणि मी माझ्या पतंजली ग्रुपसोबत वारीला निघालो आहे. पतंजली योग समिती कल्याण विभागचे संजयजी चव्हाण यांच्यासोबत वारीला निघालो आहे. आज दहा वाजेपर्यंत आम्ही आळंदीमध्ये असू. आता ट्रेनला भजन मंडळ आहे, त्यांच्यासोबत भजन करूया कल्याणपर्यंत. आणि पाऊले चालती आळंदीची वाट, माऊलींना, ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीस्थळाला भेटून द्यायचे आहे. हा वारी सोहळा स्वतः अनुभव घ्यायचा आहे, पाहायचा आहे, त्यासाठी मी निघालो आहे. सकाळची थंडी आहे, गुलाबी थंडी एकदम, जास्त पण नाही आहे, थोडी थोडी थंडी आहे. छान वाटते, वातावरण फ्रेश आहे आणि आपणही सोबत आहात. सो स्टेशन आले, विठ्ठलवाडी स्टेशन समोरच आहे. पोहोचलो स्टेशनला. आता एक गाडी येईल सहा सहाची, त्यानंतर आपण निघणार आहोत.
बॅगेचं वजन आहे, हवा कमी राहते. म्हटलं वजन व्हायला पाहिजे, कशी सेफ्टी आहे, तुटणार नाही पटकन.
Good morning, good morning Mauli, Ramakrishna Hari. आळंदीला निघालोय, पाऊले चालती आळंदीची वाट, कल्याण ते आळंदी. सुरुवात झाली आहे प्रवासाला. इंद्रायणी आहे साडेसहा वाजता, इंद्रायणी काठी देवाची आळंदी. आणि मित्रांनो, मी आलो आता विठ्ठलवाडी स्टेशनला. इथून कोणतरी बोंबलते मागून. आज गाडी लेट आहे, दहा पंधरा मिनिट गाडी लेट आहे. या ट्रेनच्या भरोश्यावरती माणूस अडकू शकतो, राहू शकतो. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, रामकृष्ण हरी. निघाले आळंदीला.
सहा सहाची लागली गाडी, फास्ट टायमात आलो मी. या विठ्ठलवाडी स्टेशन. थोडा दम लागलाय. हे सकाळ सकाळ एवढी पब्लिक कामाला चालली आहे आणि मी चाललो आळंदीला. इंद्रायणी काठी देवाची आळंदी, लागली समाधी ज्ञानोबाची. सहा दहा झाले. घरातून टिफिन पण दिलेला आहे, खिचडी मस्त गरम गरम करून स्पेशल खाण्यासाठी. आणि आता इथे आपला भजन ग्रुप आहे, भजनाचा ग्रुप. काही मंडळी आळंदीला असतील आणि आपण चाललो आता आळंदीला. गाडीला वेळ आहे अजून थोडासा, अवधी आहे. ओ महाराज, चला आळंदीला आता.
कधी निघाला आताच?
इंद्रायणीने
काम नाही. हा, बॅग बी नाही, काय नाही.
सुट्टी घेतली. ते आहे एक जण जोडदार. आता लगेच संध्याकाळी लगेच मागायचं.
नाही नाही, मी गावाला जाणार नाही.
हां हां
मी गावाला जाणार नाही जेवायला. बघू आता दुपारी कोण कोण म्हणतात निघायचं निघायचं, मग काय नाही.
हां जमलं तर निघा.
हा, आता कल्याण बसाय ना, कल- कल्याण बसायला कल्याण.
हां हां कल्याणला तिकीट बिकीट काढून तर रेडी आहे. मा दोन चार राहायला बरोबर.
हा,
हां
संध्याकाळी थांबायचं ना, कार्यक्रम बाहेर बघायचं मस्त एकदम.
हां संध्याकाळी भजन कीर्तन बिर्तन असतं ना.
बावड आहे ना क- कल्याणचं, कल्याणचं बावड देवा शंकरचं लई बावड आहे सर, चार पाच बावड आहे.
हां हां नाही, आमच्या गावाचं पण दिंडी आली आहे चालत, ती स कालच पोहोचली.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल सहा वाजून पाच मिनिटांची कर्जतला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक एक पर आई हुई लोकल छह बजकर पाँच मिनट की कर्जत जाने वाली धीमी लोकल है.
कधी महाराज नमस्कार.
काय कोण नाही अजून ना?
नाही, अंकल महाराज झाले फक्त.
अंकल भेटले.
हां, आळंदीला चाललोय मी, आळंदीला इंद्रायणीने.
हा हा, तिला फोटो बघितले.
लोकल.
मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनस
ही गाडी लेट होते हो, कामाला जायला ना मला लेट होते म्हणून मी ना कधी लवकर जातो.
ही लोकल कल्याण, डोंबिवली, दिवा, ठाणे, लोणंद, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा या
नेहमी लेट असते नेहमी.
हा ना, ही जर टायमात आली ना, हिने जर घाटकोपरला सातच्या आधी पोहोचवलं मग ड्युटी जाता येतं.
स्थानकांवर थांबेल. प्लॅटफॉर्म क्रमांक दो पर आने वाली आगामी लोकल लोकल छह बजकर छह मिनट की मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली तेज लोकल है.
हे जर सव्वा सात साडेसात होतं तर मग ते प्रॉब्लेम होतो जायला.
ये लोकल कल्याण, डोंबिवली, दिवा, ठाणे, लोणंद, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा इन स्थानकों पर रुकेगी.
लक्ष्मीताई नमस्कार. ताई मी येतोय आळंदीला, आळंदी वारीला निघालो आहे. आणि गुड मॉर्निंग तुम्हाला, गुड मॉर्निंग शुभ विनायक जाधव नमस्कार. विनायक दादा आळंदीसाठी निघालोय. धन्यवाद धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुमचं लाईक केल्याबद्दल. अतिशय आभारी आहे तुमचा, मी मनापासून आभारी आहे. लक्ष्मीताई सुतार आणि खो ताई आमच्या खूप दिवसाने मोठे यूट्यूबर आहेत लक्ष्मीताई, त्यांना मी खूप जुने आपल्या यूट्यूबर आहेत आणि खूप छान व्हिडिओ त्यांचे, प्लीज सगळ्यांनी बघू शकता. Lakshmi Sutar five double zero five YouTube channel आहे. एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. हो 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 ट्रेनमधून चाललो आहे मी. विनायक दादा ट्रेनमधून मी आता कल्याणला पोहोचेल आणि कल्याणवरनं ही गाडी पकडेल, इंद्रायणी एक्सप्रेस पकडेल. इंद्रायणीने जाणार आहे ट्रेनमधून. या लक्ष्मीताई आळंदीला या, आळंदीच्या वारीला या. मी पंढरपूरची वारी केली होती, त्यानंतर मला आळंदीच्या वारीची ही इच्छा झाली जायची. तर मग आज ॲक्च्युली बस होती आमची, पण त्या बस काहीतरी कारणास्तव ती कॅन्सल झाली. मग आता आपले व्हिडिओ येतील. प्रवासात काळजी घेतोय. ओके, धन्यवाद ताई. लक्ष्मीताई भेट तुम्हाला भेटून खूप आनंद झाला सकाळ सकाळ, कारण की खूप दिवस झाले मी तुम्ही लाईव्हवर पण दिसला नाहीत आणि मी सुद्धा लाईव्ह ओपन नसेल केला आणि तुमचे व्हिडिओ पण नाही पाहिले, सॉरी. पण मी तुम्ही आलात लाईव्हवर भेटलात, धन्यवाद तुमचं. ट्रेन में जाए, ट्रेन में जाए मुंबई का चालू है. हां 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 तर ट्रेनमधून मी कल्याणला जाणार आहे विठ्ठलवाडीवरनं. धनियाला अलवा है आता ठाण्याला आला आहे. Okay okay okay. Vinayak दादा चांगलं टायपिंग करा मराठीमध्ये व्यवस्थित. तुम्हीच आमचे विठोबा, तुम्हीच आमचे तुकोबा. जय हरी माऊली, जय हरी माऊली. रा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. लक्ष्मीताई सुतार खरोखर धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली. चला आळंदीला जाऊया आणि एक भजनाची सुरुवात करून जाऊया. भजन करत करत जाऊया आळंदीला. इथून भजन घेत आपल्या लाईव्हमधून आता भजन होईल आणि तिथून आपण निघणार आहे आळंदीला. भजन पाहिजे या गाडीमध्ये. आमचा डबा आहे, एक खामकर महाराज आहेत, आपले कदम महाराज आहेत. नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. चला.
हे खामकर महाराज खूप छान भजन बोलतात. आणि हे पखवाज, तबला, ढोलकी वाजवतात खूप छान. आणि हे मुंबईतला चालली पोलीस, ही पब्लिक चालली आहे गावात.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल सहा वाजून सहा मिनिटांची मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जलद लोकल आहे.
Good morning, good morning all of you. Ramakrishna Hari.
he local Kalyan, Dombivli, Diva, Thane, Mulund, Ghatkopar, Kurla, Dadar, Byculla या स्थानकांवर थांबेल.
आज आज मला आळंदीला निघायला मी आळंदीला चाललोय. भेटूया आपण कोण कोणी सोबत.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन पर आई हुई लोकल छह बजकर छह मिनट की मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली तेज लोकल है.
भजन चालूच आहे गाडीमध्ये.
ये लोकल कल्याण, डोंबिवली, दिवा, ठाणे, मुलुंड, घाटकोपर,
ओ साजनी सुख झाले. माऊली नमस्कार. नमस्कार.